नमस्कार मित्रमैत्रिणींनो, रागाची आणि चिडखोरपणाची सुरुवात मूर्खपणातूनच होते आणि त्याचा शेवट बहुतेक हा पश्चातापानेच होतो. काही लोक ढोलकीसारखे असतात, समजत नाही नेमकं कोणत्या साईडने वाजवतात. आपल्यासमोर आपली स्तुती करतात आणि सगळ्यांसमोर आपली निंदा करतात. थकल्या भागल्या मनाची सर्व्हिसिंग करून कोणते विचार बाहेर काढून नवीन ऊर्जा निर्माण करण्याचं हक्काचं गॅरेज म्हणजे मैत्री असते. रस्त्यावर वेगाची मर्यादा असते, बँकेमध्ये पैशाची मर्यादा असते, परीक्षेत वेळेची मर्यादा असते, इमारत बांधताना उंचीची मर्यादा असते, परंतु चांगले विचार करायला कोणतीही मर्यादा नसते. म्हणून सकारात्मक विचारांची उंची वाढवा आणि निश्चित ध्येय गाठा. बाणांनी झालेल्या जखमा बऱ्या होतात, कुऱ्हाडीने तुटलेले जंगल पुन्हा हिरवं होतं, पण बीभत्स आणि कटू शब्दांनी झालेले घाव मात्र कधीच भरून निघत नाहीत. म्हणून प्रत्येक शब्द सांभाळूनच वापरावा. आपल्या निस्वार्थी कर्माने दुसऱ्याच्या मनात घर करून जगणं हीच जीवनातील सर्वात मोठी कमाई आहे. अंतराळापेक्षाही मोठे भावविश्व मनात घेऊन स्वप्न पाहणारी असंख्य माणसं शहर नावाच्या छोट्या दुनियेत जगत असतात. आयुष्यात झालेला त्रास विसरून जा, पण त्यातून मिळालेला धडा आयुष्यभर लक्षात ठेवा. वाद आणि संवाद या दोन्हीत फार मोठा फरक आहे, कारण वादातून मी कसा योग्य आहे हे सांगितलं जातं, तर संवादातून काय योग्य आहे हे सांगितलं जातं. चांगल्या व्यक्तीने अपमान केला अथवा रागावली तरी चालेल, पण त्याला सोडू नका, कारण मोठेपणा देऊन लुबाडणारे अनेक आहेत, पण तुम्हाला मार्ग दाखवणारे फार कमी असतात. म्हणून हजार चांदण्या शोधण्यापेक्षा एकच सूर्य जवळ ठेवा. ज्याच्याशी बोलताना आनंद दुप्पट होतो आणि दुःख अर्ध होतं, तीच माणसं आपली असतात. खोटं सहज विकलं जातं, कारण सत्य विकत घेण्याची प्रत्येकाची ऐपत नसते. मनाला वाटेल ते करा, पण मनाला लागेल असं करू नका. आपल्या व्यथा तिथेच मांडा जिथे समाधान मिळेल आणि आपला माथा तिथे टेकवा जिथे स्वाभिमान मिळेल. नाहीतर व्यथा आणि माथा तुडवण्यात लोक खूप सराईत आहेत. परिस्थितीने टाकलेल्या जबाबदारीचं ओझं थकण्याची मुभा देत नाही. नजरेत भरलं म्हणून मिळवणं याला आवड म्हणतात आणि काळजात बसलं म्हणून न मिळवताही त्याचं अस्तित्व जपणं यालाच प्रेम म्हणतात. समाधान असेल तर पैसा सुख देतो, नाहीतर कितीही मिळवला तरीही कमीच पडतो. कानाकडून आलेल्या विचारांपेक्षा मनाकडून आलेल्या विचाराला प्राधान्य द्या. कठीण परिस्थितीत मनुष्याला आधाराची गरज असते, सल्ल्याची नाही. माणसांच्या दुःखाची नोंद कुणीच घेत नाही, पण माणसांच्या चुकांची नोंद मात्र ज्याचा संबंध नाही ते सुद्धा घेतात. दिवा आपली ओळख कधीच सांगत नाहीत, प्रकाश देणं हीच त्याची ओळख. त्याचप्रमाणे सज्जन माणूस आपल्या सज्जनतेचा कधीच गाजावाजा करत नाही, त्याच्या कर्तृत्वातूनच त्याची ओळख होत असते.
स्वतःच्या वक्तव्यात इतकं सरळ आणि तिखटपणा ठेवा की चांगल्या लोकांना त्याची चव आणि वाईट लोकांना त्याचा ठसका हा लागलाच पाहिजे. माणूस कितीही आपल्या बुद्धीनुसार, शक्तीनुसार जीवन जगत असला तरी कर्माच्या सिद्धांतानुसार नियतीने ठरवलेला शेवट आणि नियतीने मांडलेला डाव हा त्याला स्वीकारावाच लागत असतो. माणसाचे जीवन व विश्वाचे जीवन निसर्ग नियमांनी बांधलेलं आहे. हे निसर्ग नियम सर्वांना सारखेच लागू असतात. मग तो जंत असो, पंत असो, संत असो किंवा भगवंत असो. निसर्गाचे नियम पाळण्यातच खरा धर्म असून निसर्ग नियमांना लाथाडण्यात खरा अधर्म आहे. त्याचप्रमाणे निसर्ग नियमांशी सुसंगत जीवन जगणं हीच खरे ईश्वराची उपासना असून निसर्ग नियमांशी विसंगत जीवन जगण्यात ईश्वराची प्रतारणा आहे. संपत्ती आणि स्थिती एखाद्यास तात्पुरते महान बनवते, पण माणुसकी आणि नैतिकता माणसाला नेहमीच आदर्श बनवते. दुसऱ्याच्या सुखासाठी प्रयत्न करणारी माणसं या जगात कधीच एकटी नसतात. कोणी तुमचा सन्मान करो अथवा न करो, तुम्ही तुमचं कर्तव्य करीत चांगले काम करत राहा. नेहमी लक्षात ठेवा, करोडो लोक झोपेत असतात म्हणून सूर्य आपला विचार कधीच बदलत नाही. सूर्योदय हा होतोच. प्रत्येक माणूस हा ज्याच्या त्याच्या जागी योग्यच असतो. अयोग्य असते ती परिस्थिती आणि परिस्थितीमुळे बदलते ती मनस्थिती. स्वतःच्या मनावर इतका ताबा असायला हवा की परिस्थिती कितीही वाईट असली तरी नेहमी स्वतःबद्दल आणि इतरांबद्दल चांगलाच विचार करता आला पाहिजे. लहानपणी मोठं व्हायची स्वप्ने असतात तर मोठेपणी लहानपणाच्या आठवणी असतात. खरंय, माणसाकडे जे असतं ते त्याला नको असतं आणि जे नसतं तेच हवं असतं. माझी काळजी माझ्या हृदयात असते, शब्दात नाही, आणि राग माझ्या शब्दात असतो, हृदयात नाही. गरजेपुरती माणसं कधीच जोडत नाही आणि एकदा जोडलेलं नातं मी स्वतःहून कधीच तोडत नाही. चांगल्या माणसांची कधी परीक्षा घेऊ नका, कारण ते पाऱ्यासारखे असतात. जेव्हा तुम्ही त्यांच्यावर घाव घालता तेव्हा ते तुटले जात नाहीत, पण शांतपणे तुमच्या आयुष्यातून निघून जातात. ज्यांच्या नजरेत तुम्ही चांगले आहात त्यांच्या नजरेत तुम्ही सदैव चांगलेच राहणार. ज्यांच्या नजरेत तुम्ही वाईट आहात त्यांच्या नजरेत चांगलं बनणं व्यर्थ आहे, कारण तुम्ही स्वतःला बदलू शकता पण त्यांच्या वाईट नजरेला बदलू शकत नाही. आपल्याकडे कोणी काहीही मागितले तरी यथाशक्ती देत जा. देवाचे आभार माना, कारण त्याने तुम्हाला देणाऱ्यामध्ये बसवलं आहे, मागणाऱ्यामध्ये नाही. संधी देणाऱ्याला धोका आणि धोका देणाऱ्याला संधी कधीच देऊ नका, कारण संधी देणारी माणसं कधीही तुम्हाला धोका देऊ शकतात. भरलेलं घर आणि सुंदर मन हे फक्त समाधानी व्यक्तीचंच असतं, कारण ती व्यक्ती स्वतःकडे जे काही आहे त्यात खुश असतो आणि इतरांचं वाईट व्हावं हा विचार तो कधीच करत नाही. कुठल्याही गोष्टीचा कधीच अहंकार करू नका, कारण छोटासा खडा देखील तोंडातला घास बाहेर काढायला भाग पाडतो.
माणसाला गरज पडली की आठवण येते, माणसाची गरज संपली की अडचण निर्माण होते. हा काही लोकांचा स्वभाव गुण असतो. दूरवरच्या केवड्याचा सुगंध दरवळताच भुंगे तिकडे धाव घेतात, तशी माणसे दूर असली तरी त्याच्या गुणांचं दूतत्व त्याचं गुणच करतात. ज्या लोकांना तुमच्या शांततेचा अर्थ कळत नाही त्या लोकांना तुमच्या शब्दांचा अर्थ देखील कधीच कळणार नाही. वाईट लोकांचा अनुभव आल्याशिवाय आपल्यातील चांगल्या लोकांची ओळख कळत नाही. जेव्हा आपण नकारात्मक विचारांच्या जागी सकारात्मक विचार करतो तेव्हा आपल्याला सकारात्मक परिणाम दिसू लागतात. अशा वेळी आपल्याला अडचणीत संधी आणि दुःखातही आनंद दिसू लागतो. तेव्हा अडचणीवर मात करण्याचा प्रयत्न करा. रस्ता चुकणं चुकीचं नसतं, मात्र रस्ता चुकत आहे हे समजून पण त्याच रस्त्याने चालत राहणं चुकीचं आहे. विश्वास ठेवा की श्रम, संयम आणि नियम कधीच धोका देत नसतात. वाढत्या वयापेक्षा वाढत्या अपेक्षा माणसाला जास्त थकवतात. सुख आपल्या हातात नाही, पण सुखाने जगणं मात्र नक्कीच आपल्या हातात आहे. सुख मिळालं तर उपभोगायचं, मिरवायचं नाही, आणि दुःख मिळालं तर पचवायचं, गिरवायचं तर मुळीच नाही. समाधान असेल तर पैसा सुख देतो, नाहीतर कितीही मिळवला तरी कमीच पडतो. कानाकडून आलेल्या विचारांपेक्षा मनाकडून आलेल्या विचाराला प्राधान्य द्या. कठीण परिस्थितीत मनुष्याला आधाराची गरज असते, सल्ल्याची नाही. माणसाच्या दुःखाची नोंद कुणीच घेत नाही, पण माणसांच्या चुकांची नोंद मात्र ज्याचा संबंध नाही ते सुद्धा घेतात. ज्याच्या नजरेत तुम्ही चांगले आहात त्याच्या नजरेत तुम्ही सदैव चांगलेच राहणार. ज्याच्या नजरेत तुम्ही वाईट आहात त्याच्या नजरेत चांगलं बनणं व्यर्थ आहे, कारण तुम्ही स्वतःला बदलू शकता पण त्याच्या वाईट नजरेला बदलू शकत नाही. आपल्याकडे कुणी काहीही मागितले तरी यथाशक्ती देत जा. देवाचे आभार माना, कारण त्याने तुम्हाला देणाऱ्यांमध्ये बसवलं आहे, मागणाऱ्यांमध्ये नाही. संधी देणाऱ्याला धोका आणि धोका देणाऱ्याला संधी कधीच देऊ नका. आयुष्यात कधी कधी एकटेपणा जाणवतो, तेही गरजेचं आहे. त्या व्याकुळ अवस्थेत आपली आपल्याशी ओळख होत असते, आपली आपल्या लोकात स्थिती कळते. जास्त फुगलेल्या वस्तूचे तुकडे तुकडे होतात, म्हणून कोणाला फुगवू नका आणि आपणही फुगू नका. एखाद्या गोष्टीचा अतिरेक झाला की समस्या निर्माण होतात, म्हणून संयम पाळा, अतिरेक नको, कारण काही गोष्टी जीवनात होणं गरजेच्या असतात. मदत एक अशी गोष्ट आहे की केली की लोक लगेच विसरतात आणि मदत नाही केली तर कायम लक्षात ठेवतात. रात्री शांत झोप येणं सहज गोष्ट नाही, त्यासाठी संपूर्ण दिवसभर प्रामाणिक असावं लागतं. पायाला झालेली जखम सावध जपून चालायला शिकवते आणि मनाला झालेली जखम आयुष्य कसं जगायचं हे शिकवते.
भ्रमाचा भोपळा फुटल्याशिवाय वास्तवाचं भान येत नाही आणि जबाबदारीची जाणीव झाल्याशिवाय डोक्यातलं खूळ जात नाही. परंतु वेळ निघून गेल्यावर पश्चातापाशिवाय काहीच राहत नाही. फाटलेल्या कपड्याला सांधताना क्षणभर टोचणारी सुई सर्वांच्याच लक्षात राहते, पण आयुष्यभर जोडून ठेवणारा धागा कोणालाच कधी दिसत नाही. लांब धागा, लांब जीभ फक्त समस्या निर्माण करतात. म्हणूनच धाग्याला गुंडाळून आणि जिभेला सांभाळून ठेवलं तरच आपलं जीवन सुखी होईल. तेव्हा छोटे छोटे बदल तुम्ही तुमच्या जीवनामध्ये करत राहा, नक्कीच तुम्ही यशस्वी व्हाल. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.